आमच्या प्रशालेमध्ये असे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात, त्यापैकीच हा एक कार्यक्रम आहे. याच्या अगोदर आमचे जे कार्यक्रम होतो ते चार भिंतीच्या आत वर्गामध्ये आपण साजरे करायचो, परंतु हा कार्यक्रम एक वेगळ्या स्वरूपात साजरा करण्याचं आमचं ठरलं आणि त्याला एक मोठं रूप देण्याचा प्रयत्न केला की गावामध्ये जाऊन आपला कार्यक्रम आपण साजरा करू. या उद्देशानं गावातील सर्व माता पालक, प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, पोलीस पाटील तसेच इतर महिला भगिनी त्यांना आमंत्रित करून त्यांचा मान सन्मान या दिवशी करण्याचं आम्ही योजलं आणि हा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले जे काही अध्यक्ष आहेत आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच ताई, पोलीस पाटील यांची मिसेस तसेच इतर सर्व माता पालक यांचं मी प्रथम प्रशालेच्या वतीनं सर स्वागत करतो. तर आपल्या भारत सरकारनं हा कार्यक्रम साजरा करण्यामागचा उद्देश जो आहे तो एका थीमद्वारे तो जाहीर केलेला आहे. या वर्षीची जे काही महिला दिन साजरा करण्याची थीम आहे ती मुली व महिलांसाठी हक्क, समानता आणि सबलीकरण ही थीम घेऊन हा दिवस साजरा करण्याचं ठरवलं. आता ही थीम घेण्यामागचा उद्देश काय, तर आपण पाहतो हक्क हा जर विचार केला आपण तर महिलांसाठी असणारे जे काही हक्क आहेत ते मिळवून देण्यासाठी या अगोदर म्हणजे इसवी सन 1908 पासून कितीतरी आंदोलनं उभारली गेली जागतिक पातळीवर आणि त्या आंदोलनाला फलित मिळालं आणि त्यानंतर साधारणपणे 1910 पासून 8 मार्च हा दिवस जागतिक पातळीवर हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्याचं योजलं. आता जर विचार केला आपण तर 1950 पर्यंत जर आपण विचार केला म्हणजे 19व्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये तर महिलांचं जे काय क्षेत्र होतं ते चूल आणि मूल एवढंच मर्यादित होतं. मग ते धुडकारून लावणं आणि त्यांना इतर जे काय अधिकार आहेत, त्यांचे इतर जे काय हक्क आहेत ते मिळवून देणं हे महत्वाचा उद्देश समोर ठेवून हा दिवस साजरा केला जातो. मग यामध्ये महिलांचा हक्काचा जर विचार केला तर कोणकोणते आहेत, तर जे काय आंदोलन उभारली होती त्या आंदोलनाचा विचार केला आपण तर महिलांना जे काही मतदानाचा अधिकार आहे तो हा अधिकार किंवा तो हक्क नव्हता, तो मिळवून देण्यासाठी, तसेच जे काही काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना कामाचे तास कमी करून मिळावे यासाठी, तसेच कामाच्या ठिकाणी त्यांना असुरक्षितता जाणवत होती बऱ्यापैकी, मग ती असुरक्षितता कमी करणं आणि त्यांना तिथं सुरक्षित वातावरण निर्माण करून देणं, अशा प्रकारे हे त्या आंदोलनातून साध्य झालं आणि त्या महिलांचे जे हक्क आहेत ते हक्क मिळवून देण्यासाठी आपलं जे काही भारत सरकार असेल किंवा इतर राज्य देश पातळीवर किंवा जागतिक पातळीवर वेगवेगळे कायदे करून त्यांचे हक्क, त्यांचे अधिकार सुरक्षित कसे राहतील त्यासाठी प्रयत्न केले गेले. तर महिलांना सामाजिक, राजकीय, वैद्यक प्रत्येक क्षेत्रामध्ये समान वागणूक दिली जाते. समान त्याचा कायदाही आपण आणलेला आहे. समानतेचा कायदा जर म्हणला आपण तर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षेत्रात आपण बघतो पुरुषांबरोबर महिलांना समान पातळीवर वागणूक दिली जाते. पूर्वीच्या काळी तसं नव्हतं. महिलांनी फक्त घर सांभाळणे, घरातील कुटुंब व्यवस्था सांभाळणे किंवा मुलं बाळ सांभाळणे एवढंच त्यांचं काम होतं. परंतु त्यानंतर मात्र तसं काही झालं नाही. त्यानंतर महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये, सामाजिक असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, क्रीडा असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना पुरुषाबरोबर समान काम करण्याची संधी मिळू लागली. आणि आपण आता पाहतोय आपले जे काय अध्यक्षस्थान भूषवणारे आहेत ते एक महिलाच आहेत. एक गौरवाची, कौतुकाची बाब आहे. हे जे कशामुळे साध्य झालंय तर पूर्वीचे जे काही आंदोलन झाली त्याचं फलितच आपल्याला म्हणता येईल. आता त्यानंतर जे काही कामगार महिला आहेत, मग ते शेतामध्ये कामगार करणे असतील किंवा नोकरी ठिकाणी विविध संस्थांमध्ये असतील, विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला असतील, त्यांना पूर्वीच्या काळाचा विचार केला तर तिथं समान वेतन मिळत नव्हतं. म्हणजे पुरुष आणि स्त्री समानच काम करणार, परंतु स्त्रियांना वेतन कमी आणि पुरुषांना वेतन जास्त अशी परिस्थिती, विषमता होती. ती विषमता सुद्धा दूर केलेली आहे. आता बऱ्यापैकी पुरुषांबरोबरच महिलांना सुद्धा वेतनाचा मोबदला मिळतो. अशाच प्रकारे सबलीकरणाचा जर आपण विचार केला तर सबलीकरण म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी असं संबोधलं जायचं किंवा असं गृहीत धरलं जायचं महिला ही अबला आहे, म्हणजे तिच्यावर कोणीही यावं, कोणी अत्याचार करावा, हिंसाचार करावा अशी परिस्थिती होती. परंतु त्यानंतर नको, ती सुद्धा करू शकते, तिला जाणीव करून द्या, तिच्यामध्ये आहे करण्याची हिंमत आहे, धाडस आहे, परंतु आपण जाणून बुजून तिला बाजूला ठेवतो. तर असं न करता तिला सुद्धा मुलांबरोबरच प्रत्येक सुविधा द्या. आपण मुलांना वेगवेगळे स्वसंरक्षणाचे क्लासेस लावतो, मग कराटे असतील, जिम असेल, इतर वेगवेगळे क्लासेस लावतो, परंतु मुलीसाठी आपण ते उपलब्ध करून देऊ शकत नाही. आणि त्यामुळे आपण समाजामध्ये गेल्यानंतर पाहतो की मुलींवर अत्याचार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर ते का पाहायला मिळतात, तर मुलीला आपण त्या ठिकाणी सक्षम बनवलेलं नसते. मग तिलाही सक्षम बनवा मुलांप्रमाणे. मुलींना आपण मेहंदी क्लास, शिवण क्लास, इतर क्लास आपण लावतो का, तिला जिमला जाऊ द्या, तिलाही कराटे क्लासला जाऊ द्या, कारण समाजामध्ये गेल्यानंतर तिला भरपूर कठीण परिस्थितीला तोंड द्यायचे, मग तिला आपणच तयारी केली पाहिजे.
तिच्या मनाची, ती शारीरिक दृष्ट्या सुद्धा तिला सबल, प्रत्येक क्षेत्रात ती सबल झाली पाहिजे. त्यासाठी सर्वांना, मुलींना सुद्धा मी म्हणतो, तुमच्यावर कोणताही प्रसंग येऊ, तुम्ही त्या प्रसंगाला तोंड देण्याची तयारी ठेवली पाहिजे. समोर कोणी असला पाहिजे, कोण जरी असला तरी आपण त्याला खंबीरपणे तोंड देण्याची एवढी आपली तयारी पाहिजे. आता आपण त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शासनाने आपल्याला सुविधा दिलेली आहे, भरपूर प्रमाणात सुरक्षितता प्रदान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथून पुढं जे काही तुम्हाला जीवन जगायचं ते चांगल्या पद्धतीनं जगा आणि खंबीर जगा आणि प्रत्येक येणाऱ्या प्रसंगाला खंबीरपणे सामोरं जा. तुमचं कोणीही वाकडं करू शकणार अशी आपली समोरच्याला म्हणजे जाणीव करून दिली पाहिजे आपण. इतकं खंबीर आपण झालं पाहिजे मुलींनी. तर अशा पद्धतीनं मी माझं या थोडंसं मनोगत व्यक्त करतो आणि महिला दिनानिमित्त सर्व महिला पालक, माता पालक, सर्व मुली, गावातील जे काही महिला आहेत त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकल्या नाहीत त्यांच्या काही अडचणीमुळं, त्या सर्वांना मी प्रशिलाच्या वतीनं, माझ्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझं मनोगत इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.